त्या मंत्र्याच्या विरोधात एकही शब्द न बोलण्या इतकं सरकार हतबल झालेलं आहे का? मित्र हो, सत्ता हातात आली की काही नेते स्वतःला अगदी देवापेक्षा सुद्धा श्रेष्ठ मानायला लागतात. कायदा, कानून, न्यायालय या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी गौण ठरू लागतात. म्हणजे खरं तर त्या ठरत नाहीत, पण तसा त्यांचा समज गैरसमज हे सगळं झालेलं असतं. गुन्हेगारीच्या आधारावर राजकारण आणि राजकारणाच्या वलयामध्ये गुन्हेगारी असं सगळं काही सुरू असतं आणि तुम्ही आम्ही आपण हे सगळं काही उघड्या डोळ्यांनी बघत असतो. राजाश्रय घेऊन अनेक गुन्हेगार आपलं बस्तान बसवतात आणि गुन्हेगारांची मदत घेऊन काही नेते आपलं राजकीय बस्तान बसवतात. पण शेवटी काही जरी असलं तरी कानून के हात लंबेच असतात, कधी ना कधी ते बरोबर योग्य ठिकाणी पोहोचतात. आणि हेच आता न्यायालयानं एकनाथ शिंदे गटातील एका मंत्र्यांना दाखवून सुद्धा दिलं. बघा, महाड नगरपालिका निवडणुकीच्या दरम्यान या एकनाथ शिंदे गटाचे नेते कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माणिकराव जगताप यांचा मुलगा श्रेयांश जगताप आणि पुतण्या महेश जगताप यांच्यामध्ये वाद झाला. त्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळची घटना आहे. या वादाचं पर्यवसान पुढे हाणामारीत झालं आणि त्यामुळे मग दोन्ही पक्षांनी एकमेकाच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार सुद्धा दाखल केलेल्या होत्या. या प्रकरणातील आरोपीचा अटकपूर्व जामीन सत्र न्यायालयानं फेटाळलेला सुद्धा, त्यामुळे त्यांनी आता उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली. न्यायमूर्ती माधव जामदार यांच्या एकलपीठापुढे या याचिकावर सुनावणी झाली आणि यावेळेला न्यायालयानं मंत्री भरत गोगावले यांच्या मुलाला म्हणजे विकास गोगावले याला अटक केली आहे का असा प्रश्न महाधिवक्ता मिलिंद साठे यांना विचारला. त्यावर वकिलांनी सांगितलं अटक झालेली नाही, पोलीस त्याचा शोध घेत आहेत. <laughs> राजकीय नेत्यांची, मंत्र्यांचे या आरोपी असलेली मुलं किंवा मग गुन्हे दाखल असलेले त्यांचे कार्यकर्ते पोलिसांना नाहीत ना लवकर सापडत, आपल्याला माहिती आहे. पोलिसांनाही ते सापडत नसतात आणि ते फरार सुद्धा नसतात. आता हे असं कसं काय असू शकतो? आता हेच बघा, शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्या मुलाला अटकही नाही आणि तो पोलिसांना सापडलेलाही नाही, सापडतही नाही, मग तो फरार आहे का? बघा, मंत्री भरत गोगावले यांनीच आपला मुलगा फरार नाही असं सांगितलं. त्यांनी एका वृत्तवाहिनीलाच ही माहिती दिली होती. तो फरार नाही, तो आपल्या संपर्कात आहे असं सुद्धा या मंत्र्यांनी म्हटलं होतं. म्हणजे बघा, फरार तर नाही, पोलिसांना सापडतही नाही आणि तो मात्र मंत्र्यांच्या संपर्कात असतो.
न्यायालयाच्या जेव्हा हे निदर्शनाला आणून दिलं गेलं ना, तेव्हा मात्र न्यायालय संतापलं आणि या संतापाबरोबरच न्यायालयानं राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचीही चिंता केली आणि थेट सरकारला जाब विचारला. अहो, एका मंत्र्याचा मुलगा गुन्हा दाखल होऊन फरार असताना त्या मंत्र्याच्या विरोधात एकही शब्द न बोलण्या इतकं सरकार हतबल झालेलं आहे का? एका मंत्र्याचा आरोपी मुलगा मंत्र्यांच्या संपर्कात आहे पण तो पोलिसांना कसा काही सापडत नाही, असे सवाल स्वतः उच्च न्यायालयानंच केले आणि ते थेट सरकारला केले. मग पोलिसांनी कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांना चौकशीसाठी तरी बोलवलं का? आरोपी मुलगा मंत्री असणाऱ्या वडिलांच्या संपर्कात आहे पण पोलिसांना सापडत नाही. राज्यात कायद्याचं राज्य आहे का? पुढच्या सुनावणीच्या आधी त्याला हजर व्हायला सांगा, पोलिसांना शरण जायला सांगा, नाहीतर आम्ही पुढचे आदेश देऊ तुमच्यावर. म्हणजे पोलिसांना ते म्हणाले तुमच्यावर जर दबाव असेल पण न्यायालयावर असा दबाव नाही, अशा शब्दामध्ये न्यायालयानं कान उघडणी केली. मंत्र्यांचा मुलगा असला तरी तो सुद्धा आरोपी आहे आणि त्यामुळं त्याला शरण यायला सांगा असा आदेशच न्यायालयानं दिला. त्यामुळं आपण मंत्री जरी असलो तरी कानून के हात किती लांब आहेत किंवा असतात हे या मंत्र्यांनाही कळालं आणि अशाच पद्धतीचं वर्तन करणाऱ्या इतरांना सुद्धा कळालं. आणि हे घडलंच पाहिजे. शेवटी कायद्याचं राज्य तरी कमीत कमी टिकायला हवं. सरकारचं राज्य काय करतंय हे तुम्ही आम्ही पाहतो. कायदा आहे अजूनही कुठंतरी का होईना, पण म्हणून तरी हे सगळं ठीक सुरू आहे असंच म्हणावं लागेल मित्रांनो आपल्याला. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.